मित्रांनो नमस्कार. ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ठाकरे बंधूंच्या राजकारणाचं काय होईल? ठाकरे ब्रँडचा <clears throat> बोलबाला राहील का त्याचा बोजवारा उडल, हे सगळ्या सध्या चर्चा चालू आहे. मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम दिवस आहे आज. उद्या आणि परवा दिवशी मतदान राहणार पन पंधराला आणि सोळाला त्याचा रिझल्ट येणार, त्याचा निकाल लागणार आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे मित्रांनो. परंतु मुंबई महानगरपालिकेची चर्चा सगळ्यात जास्त होत असल्याने त्यावर चर्चा होणं, त्याच्यावर चर्चा करणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि जवळजवळ पाच सहा महिन्यापासून जो काय ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड दोन बंधू एकत्र आल्यानंतर त्याचा बोलबाला मीडियामध्ये म्हणा किंवा सोशल मीडियामध्ये म्हणा आपण बघतो, या सगळ्यावर चर्चा होणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि यदा कदाचित ठाकरे बंधूंचा पराभव ह्या बी एम सीमध्ये झाला मुंबई महानगरपालिकामध्ये, मग ठाकरे ब्रँडचं काय होईल ही पण चर्चा चालू आहे. कारण त्याची गणितं आत्तापासूनच मांडले जात आहे मित्रांनो. जे काय काल परवा दिवशी ठाकरे बंधूंची सभा शिवाजी पार्कवर झाली, त्यामध्ये जे काय भाषणं दोन बंधूंचे झाले, इतर जणांचे बऱ्याच जणांचे झाले, पण दोन बंधूंच्या भाषणाची चर्चा होणं साहजिकच आहे मित्रांनो. आणि <clears throat> एक टोमणे सम्राट आणि एक भोंगे सम्राट अशी जी काय उपमा फडणवीस साहेबांनी दिली त्यावर आपण चर्चा करू. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आता ह्या सगळ्यामध्ये या दोन्ही दोन्ही बंधूंच्या भाषणामध्ये एक जाणवतो मित्रांनो, यांनी आपला जो फोकस आहे फक्त मुस्लिम मतदार आणि मराठी मतदार यावरच त्यांनी केंद्रित केलेला आहे. परंतु मुंबईची जी भौगोलिक परिस्थिती आहे त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आणि परप्रांतीयाचा टक्का विसरून चालणार नाही, बरोबर आहे. असं म्हणतात वेगवेगळे तज्ज्ञ की मुंबईमध्ये चोवीस टक्के मुस्लिम आहे, चाळीस टक्के मराठी आणि इतर परप्रांतीय. म्हणजे फक्त जर तुम्ही मराठी आणि मुस्लिम यावर भरोसा ठेवला ठाकरे बंधूंनी तर ते साठ चौसष्ट टक्के साठ टक्केच्या आसपास त्यांची बेरीज जाते. आणि ह्या साठ टक्क्यामध्ये फक्त त्यांचाच पूर्ण शंभर टक्के त्यांना भेटेल असं काय नाही. मराठीमध्ये शिंदे साहेबांची सेना आहे आणि फडणवीस भाजप पण मराठी मतं घेऊ शकतो ना, असं नाही का त्यांना मतं मिळणार नाही. परंतु कालच्या दोघांच्या भाषणामधून परप्रांतीय लोक ह्या ठाकरे बंधूंना मतदान करतील अशी अजिबात शाश्वता नाही. म्हणजे त्यांनी त्यांच्या भाषणामधून जे काय थोडेफार लोक त्यांना मतदान करणार होते परप्रांतीय, ते त्यांना अजिबात मतदान करणार नाही. आणि ज्या प्रकारे मनसेच्या नेत्यांनी भाषणं केली, उठाव लंगी बजाव पुंगी वगैरे, आणि मराठी नाही बोलला तर फटकू वगैरे, म्हणजे जे काही अतिताईपणाची भाषणं झाली त्याच्यामुळं जे काही परप्रांतीय मतदार आहे तो ह्या ठाकरे बंधूंना मतदान करल अशी अजिबात शाश्वती नाही. त्या खालच्या कालच्या भाषणाचं परिपाक तो होणार आहे.
आणि मुस्लिम मताचा जर झ विचार केला तर मुस्लिम मतं मनसेला काय मिळणार नाही आणि ठाकरे बंधूला जर मिळाले तर त्यात आता काँग्रेस आणि वंचितनी आघाडी घेतलेली आहे, नाही का नाही. त्याने ठाक खरे म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची जी काही फाटाफूट झाली ते फक्त मुस्लिम मताच्या ब्लेमवरून किंवा हे मतं आमचे आहे त्याच्यावरूनच त्यांची फाटाफूट झालेली आपण बघितलं असेल. म्हणजे काँग्रेसला वाटलं की जर आपण एकत्र लढलो तर आपली जी काही हक्काची मतपेढी आहे मुस्लिम समाजाची ती मतपेढी ठाकरेकडे जातील, परंतु आपल्याला मिळणार नाही. म्हणून ह्या बी एम सीमध्ये काँग्रेसने स्वतःचं स्वतः सुभा उभा केलेला आहे. त्यांची काही जी काही वोट बॅ वोट बँक आहे ती त्यांनी ती त्यांच्याकडे राहणार आहे. म्हणजे जे काय जे वीस चोवीस चोवीस टक्के म्हणतात मुस्लिम संख्या आहे त्यातली <clears throat> बऱ्याचशा प्रमाणात काँग्रेसच्या काँग्रेसकडे जाणार आहे, वंचितकडे जाणार आहे. आणि वंचित श काँग्रेस एकत्र असल्यामुळे जे काही दलित मत आहे ते पण यांना मिळणार नाही उद्धव ठाकरेंना. म्हणजे त्यांची जी काय मतपिढी त्यांनी डोळा ठेवून उभी केली होती मराठा मराठी आणि मुस्लिम, त्याच्यामध्ये भागीदार भरपूर आहे मित्रांनो. हा विचार करा मित्रांनो. त्यात शिंदे मराठीमध्ये शिंदे आहे, शिंदे साहेबांची सेना आहे आणि भाजपचे लोकंसुद्धा भाजपचे भाजपलासुद्धा मराठी लोक मतदान करतात. पण प्रार परप्रांतीय जी काय मतदार पिढी आहे पिढी आहे स चाळीस टक्के जवळजवळ परप्रांतीय मतदार आहे, त्याकडं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच्या बंधूंनी साफ दुर्लक्ष केलं, ते त्यांच्यापासून तुटणार हे जवळजवळ निश्चित आहे. म्हणजे त्यांचे बोलणे, त्यांचे वक्तव्य, त्याच्यामुळं त्यातून त्यांना काय मिळेल अशी शाश्वती नाही. आता ह्या चाळीस टक्केमध्ये काही प्रमाणात काँग्रेसकडे जातील, परंतु बराचसा मोठा टक्का हा भाजप युतीकडे येणार आहे. म्हणजे जे काय त्यांची गणित आहे ते गणित ह्या निवडणुकीमध्ये फेल होताना दिसणार आहे मित्रांनो. म्हणून जे काय ठाकरे ब्रँडचा बोजवारा आहे उडणारा उडणार असं अनेक सर्वेमधून दिसतंय. आता भाजप आणि युतीच्या अंतर्गत सर्वेनुसार त्यांना एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा येतील असा त्यांचा अंदाज आहे. आणि अनेक सर्वे पण त्यामध्ये आले. आता काही सर्वांनी ठाकरे बंधूंना पण यश दिलेलं आहे, परंतु बरेचसे सर्वांचं म मत आहे की भाजप शिंदे सेनाला जवळजवळ एकशे वीस ते एकशे तेहतीस जागा मिळू शकतात, म्हणजे असा अंदाज आहे आत्ताच्या याच्यानुसार. तर एक्झिट पोल पंधरा तारखेला मतदान झाल्यानंतर एक्झिट पोल येईल आपल्याला, त्यात कळेल नेमकं काय होईल. परंतु सोळा तारखेला तर रिझल्ट येणारच आहे. परंतु एकंदरीत त्यांचे वक्तव्य, त्यांचे बोलणे किंवा मतदानाचे प्रचाराची आघाडी म्हणा, प्रचार करण्याची पद्धत म्हणा, यावरून ठाकरे बंधू पिछाडीवर पडलेले आपण दिसतात. आता फक्त त्यांनी एकच सभा झाली वेगळे शिवतीर्थावर, त्याच्या अगोदर दोघं एकत्र प्रचार केला असं कुठं प्र प्रसारमाध्यमामध्ये दिसलं नाही. किंवा राज ठाकरे साहेब हे बऱ्या प्रमाणात बऱ्याचशा प्रमाणात ह्या प्रचार यंत्रणेतून यंत्रणापासून अलिप्त राहिलेले आपण दिसले. तर अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे मुलाखती बऱ्याचशा चॅनलवर झाल्या एकत्र येऊन, परंतु टी व्ही चॅनलवर प्रचार करून त्याचा इफेक्ट एवढा काय होत नाही. तर त्या त्यापैकी तसंच फडणवीस साहेबांनी पण अनेक टी व्ही चॅनलला मुलाखती दिलेल्या आपण बघितलं असेल. म्हणजे टी व्ही चॅनलवर प्रचार सभा घेऊन किंवा आपले मुद्दे मांडून त्यात थोडंफार त्याचा इफेक्ट होत असेल, परंतु स्थानिक लेवलवर तुमचे कार्यकर्ते कशा प्रकारे प्रचार करतात, घराघरात कसे जातात, आपल्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन येण्याची कसरत खरी आहे. म्हणजे तुम्ही प्रचार सभेमध्ये किंवा मतदार <clears throat> मीडियामध्ये किंवा <clears throat> किती चांगले भाषणं करा, किती काही करा, असं म्हणतात की राजसाहेब चांगले बोलतात, लाखोची लोक गर्दी त्यांच्या सभेला करतात, परंतु मतदान त्यांना पडत नाही. ती स्थिती सध्या, त्याला कारणच ते लोक त्यांना मनोरंजन मनोरंजन म्हणून ऐकत असेल किंवा <clears throat> त्यांचे जे काय आक्रमक भाषणशैली म्हणा किंवा त्यांना एक अट्रॅक्टिव्ह वाटत असेल म्हणून ऐकत असेल, पण मतदानाची जेव्हा पाळी येते तेव्हा त्यांच्यापासून ते दूर जातात. अनेक वेळा त्यांनी पण ती खंत व्यक्त केलेली आपण बघितली असेल. त्याला कारण पण ते आहे मित्रांनो. असं आता तर त्यांच्या सभाची सभाची एक झाली, त्यामुळे आता त्या सभेतून किती इम्पॅक्ट पडतो ते माहीत नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते जर लोकांपर्यंत गेले, मतदारांपर्यंत गेले आणि आपली भूमिका स्पष्ट करून सांगितली तर काहीतरी परिणाम होणार आहे. तसं पाहिलं तर महायुतीची प्रचार यंत्रणा तगडी आहे, त्यांचं संघटन तगडं आहे, शिंदे साहेबांचं संघटन तगडं आहे तगडं आहे. आपण बघितलं असेल मागच्या सत्रामध्ये जे काय नगरसेवक होते त्यातले जवळजवळ पंचावन्न साठ नगरसेवक शिंदे साहेबांकडे आलेले, म्हणजे जे काय चौऱ्याऐंशी नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले होते त्यातल्यापैकी पंचावन्न ते साठ जण शिंदे साहेबांच्या सेनेत आले सेनेत आलेले, म्हणजे त्याचा पण इम्पॅक्ट होऊ शकतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या बाजूने हे ठाकरे ब्रँड घेरलं गेलेलं आहे आणि त्यांचे भाषणं टोमणं आणि परप्रांतीयांना मारझोड वगैरे त्या त्यामुळे आणखीन त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो थोडाफार. मग एकंदरीत जे काय साठ टक्केच्या आसपास त्यांची रणनीती आहे ती रणनीती सक्सेस होईल असं वाटत नाही मित्रांनो, कारण <coughs> पूर्ण जेवढे चा तेवढेचे तेवढे पूर्ण मतदान एका पक्षाला मिळतात असं काही नाही. त्या पक्षामध्ये अनेक जण वाटेकरी झालेले असतात, अनेक प्रकारची गणितं त्यामध्ये असतात आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संघटना आणि मतदान केंद्रावर मतदान घेऊन येण्याची प्रक्रिया जो पक्ष करेल तोच पक्ष सत्तेत येऊ शकतो, म्हणजे महानगरपालिकेमध्ये अशी एकंदरीत स्थिती आहे. आणि त्यामुळं हा प्रश्न उपस्थित केला जातो, तर ठाकरे बंधूंचा पराभव झाला तर ठाकरे ब्रँड बुडणार का?
आता अनेक जण सांगतात की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर ठाकरे ब्रँड राहिलाच नाही, कारण त्यांचा दरारा, त्यांचं हुकूमत, त्यांची भाषणशैली ती थोड्याफार प्रमाणात राजसाहेबांकडे आहे, परंतु उद्धव ठाकरे साहेबांकडे तर अजिबात नाही आहे. म्हणजे भाषणशैलीच नाही आहे. ते बोलण्यात बोलतात फक्त टोमणे सम्राट म्हणूनच बोलले जातात, परंतु वलय बाळासाहेबांचं ते आज हयात नसताना राहील का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि जी काही लिगसी आहे म्हणजे पक्ष, चिन्ह ते सगळं शिंदे साहेब घेऊन गेलेले, अशा सगळ्या कारणामुळं येणारी परिस्थिती कशी असणार आहे ती मोठी मनोरंजक होणार आहे. आणि याच्यातून ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँडचा फुगा जो फुगावला तो त्यांच्याच कृत्यामुळे फुटल असं वाटतं मित्रांनो. आणि बी एम सीमधून ठाकरे बंधूंच्या हद्दपार झालं तर त्यांची पुढची रणनीती काय असणार हा एक संशोधनाचा विषय आहे, बरोबर एक नाही मित्रांनो? कारण बी एम सीच्या ताकदीवरच उद्धव ठाकरे साहेब सगळ्या उड्या मारतात आणि तीच जर त्यांच्या हातून गेली तर मोठा सेटबॅक त्यांना बसणार आहे. तर असो मित्रांनो, सोळा तारखेला आपल्याला करणार आहे कळणार आहे ठाकरे ब्रँडचं काय होईल ते. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.